सोलापूर महानगरपालिका आयुक्तांच्या वाहनावर ड्रेनेजचे पाणी टाकल्याप्रकरणी भीम आर्मीच्या चौघा कार्यकर्त्यांवर जमावबंदी आदेशाचा अवमान आणि सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शिवाजी गायकवाड, राहणार शेळगी, यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. अजय मैंदर्गीकर, श्रीकांत कांबळे, संगपाल भांगे, सूरज गायकवाड, राहणार सर्व सोलापूर अशी गुन्हा नोंद झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की, नमूद भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी दुपारी बारा ते एकच्या दरम्यान महापालिका प्रवेशद्वारासमोर आरडाओरडा करून महापालिका आयुक्तांची गाडी अडवून त्यावर प्लास्टिक ड्रममधून आणलेले ड्रेनेजचे पाणी वाहनावर ओतले. घोषणाबाजी करून लोकांना महापालिकेत येण्यास व जाण्यास मज्जाव केला. पोलीस आयुक्तांच्या आदेशान्वये जमावबंदी आदेश असताना त्याचा अवमान केला. सरकारी कामात अडथळा आणल्याचे फिर्यादीमध्ये नमूद आहे.